लेकरांनो, तुमची आता दहावी झाली असेल, बारावी झाली असेल, आता तुम्हाला कॉलेज लाईफ एन्जॉय करायला भेटणार आहे असं तुमच्या मनामध्ये कायम आनंद असणार आहे. तुम्ही घरापासून दूर शहरामध्ये जाऊन शिक्षण घेणार आहेत. पण ज्यावेळेस तुम्ही शहरामध्ये जाता तिथं तुमच्या गाठी वाईट प्रवृत्तींसोबत पण होतात आणि समाजाचं वातावरण ऑलरेडी दूषित झालेलं आहे, तुम्ही रोज बघताय. कधी वाईट वळणावर जायच्या आधी एकदा आपल्या आईबापाचा चेहरा कायमस्वरूपी आठवायचा. खूप साधे भोळे असतात ते. त्यांच्या मनामध्ये कायम एकच गोष्ट असते, ते राबलेले एकाच गोष्टीसाठी असतात की माझ्या लेकराचं भलं कसं होईल, माझ्या लेकराचं आयुष्य कसं सुंदर आणि सुखी होईल. त्याच्यासाठीच त्यांनी मेहनत घेतली असते, तुम्हाला शिकवलेलं असतं आणि तुम्हाला त्या रस्त्यावरती घेऊन गेलेले असतात जिथं यश भेटणार आहे. पण ज्यावेळेस तुम्ही संगत करता किंवा ज्यावेळेस तुम्ही शहरामध्ये जाता त्यावेळेस संगत विचार करून करा, गोष्टी विचार करून करा. कारण की एखादी वाईट गोष्ट तुमच्या हातून घडली किंवा तुम्ही एखाद्या वाईट मार्गावरती गेला, ज्या व्यक्तीने, ज्या माणसाने तुम्हाला त्या वाईट मार्गावर नेलंय तो माणूस तुम्ही अडकल्यानंतर बरोबर हात वर करणार आहे. सोडवायला तुम्हाला शेवटी आईवडिलांनाच यावं लागणार आहे. आणि तुम्ही जर काही तुमच्या हातून चुकीचं घडलं, तुमच्या हातून काहीतरी घडलं तर तुमचं आयुष्य तर बर्बाद होणारच आहे, पण त्याच्यासोबत तुमचं छोटंसं कुटुंब पण उद्ध्वस्त होणार आहे. याचा पण विचार करा, त्या आईवडिलांचा विचार करा. त्यांनी तुम्हाला आत्तापर्यंत वाढवलं, मोठं केलं, सगळं काही सांभाळलं मेहनत करून. नव्वद टक्के महाराष्ट्रातली लेकरं ही शेतकऱ्याच्या कुटुंबामधून येतात. आईवडील शेतामध्ये राब राब राबून लेकराच्या आयुष्यासाठी, त्याचं आयुष्य सेट करण्यासाठी मेहनत घेतात. आणि तुमच्या हातून जर एखादं चुकीचं काम घडलं तर त्या आईवडिलांच्या चेहऱ्यावरती काय भाव येणार आहेत. त्यामुळं कायमस्वरूपी गोष्टी करताना एकदा विचार करा. आणि तुम्हाला आईवडिलांच्या चेहऱ्यावरचं सुख बघायचं असेल तर माझ्या आईवडिलांना एकदा नक्की भेटा. ते तुम्हाला नक्की सांगतील लेकराचं सुख बघितल्यानंतर आनंद किती होतो. वाईट विचार करताना माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, कायमस्वरूपी आपल्या आईवडिलांसाठीच जगा आणि त्यांना प्राऊड फील होईल, त्यांची मान अभिमानाने उंच होईल असं काहीतरी काम करून दाखवा, तेव्हाच तुमच्या जीवनाला अर्थ आहे.